आयला साहेबाने नेमक्या ड्युटी लावली, नेमकं आचारसंहिता आणि इलेक्शन जवळ आलं, एक तर जोडी नाही कोणी पाठवलं. बरं राहतं टाइमपासला बोलचाल लागायला, पण आता असं कोणी येईना पण बोलचाल लागायला टाइमपासला.
अहो साहेब,
हा बोला.
कंप्लेंट द्यायची होती हो.
कशाची हो?
अहो मा नवऱ्याची.
नवऱ्याची?
हा, अहो मा नवरा आहे ना लय मारितो मला.
मारितो?
हा, दारू पिऊन येतो आणि पक्का मारितो.
का बरं? हा, कधी पितो दारू?
दारू ना रात्रीची.
रात्रीच पितो, दिवसा नाही पित ना?
हा. अं, नाही म्हणजे दिवसा पेतो थोडी थोडी, पण रात्रीची जास्त पेतो.
हा, मग मग दिवसा नसेल ना मारीत ना?
हा
दिवसा ठोकीतो का तुम्हाला?
हा, नाही नाही, अहो म्हणजे रात्रीची पिऊन आला का
हा नाही नाही म्हणजे ठोकीतो हे माहीत नाही तुम्हाला?
काय?
हाणतो मारतो हे कळत नाही तुम्हाला?
अहो मारितो ना, म्हणून तर आले ना कंप्लेंट द्यायला.
अहो मग तुम्हाला काय विचारलं मी?
हा,
तुम्हाला दिवसा मारितो का तो?
अहो तो दिवसा मारितो आणि रात्रीचे मारितो.
अरे तो शरीर काच आहे बाई एवढं. हा
आता काय करते साहेब, आई बापाने दिला असं.
मग तो काहीतरी केलं असेल म्हणून तो मारित असेल.
काय म्हणले?
काहीतरी केलं असेल तो.
म्हणजे काय केलं मी?
मग
काय बोलू राहिले तुम्ही दादा?
अगं तुला सांगितलं दादा नको म्हणू ना. ए आंबाबाई, कुठली का तू?
अहो हा, मी इडलीच आहे ना, गाजरवाडीची.
गाजरवाडीची का?
हा
ते मांजरवाडीची शिवाला शिव होते दोघांची तिथेच काय?
हा,
बरोबरच. कशाच बाया भेटलं मला.
आम्हाला हेच पोलीस स्टेशन आहे ना.
हा येस ना, दारू खेळलेला.
हा हा, मग घेते का दादा तेवढे?
बरोबर. हा घेतो ना तुमची.
हा घ्या ना माहिती तेवढी कंप्लेंट लिहून.
हा पण तो मला राहतो मग रातचा हाणतो का?
अहो तो रातचा हानितो, दिवसा हानितो, काहीच काम करीत नाही, नुसता दारू पिऊन येतो आणि दरार झोप काढितो. आणि झोपातून उठला का दे मला चहा, दे मला जेवायला, असं म्हणत राहतो.
बाई मग आता तुम्हाला पोरसोर किती हो?
दोन पोरं आहे साहेब.
आहे ना पण केवढले ते?
हा आहे ना, पण म्हणजे
नाही नाही लग्न झाले का बा? इकडे
अहो साहेब तुम्हाला दिसत नाही का? मग मी काय एवढी म्हातारी दिसते का? एवढले एवढले पोर आहे माई.
म्हणजे अजून एखादं पेत आहे का?
हा काय नाही हो दादा, पेत बीत नाही पडा.
पे पेत आहे का एखादं पोर? मग नाही ना.
नाही नाही.
आणि मग मग पोर तुमच्याकडेच आहे का?
हा आमच्याकडच म्हणजे आम्ही एकत्रच आहे.
अजून एकत्र जाता का तुम्ही? म्हणजे अजून तुमचं खट केलं नाही बा.
हा, म्हणजे तुम्ही काय खटकाची वाट पाहू राहिले का?
नाही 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 तसं नाही. आता तुम्हाला एवढं हाणतोय मारतोय ना, म्हटलं तुम्ही शोधला असेल दुसरा भाऊ, असं बा म्हणतोय असं.
अहो काय
अहो मानव नवर
हो साहेब तुम्ही काय बोलू राहिले?
काय
मी मा दुःख सांगायला आले, तुम्ही काय दुःखावरच्या कापल्या काढून राहिले का?
बरं जा मरते द्या सोडू मरते, तुम्ही काही करा तिकडे, मला काही घेत नाही. मग नवरा तुमचा दिवसा पेतो, रातचाही पेतो, पण प्यायचं कारण काय?
हा हा, अहो काय माहिती त्याला कुठून नाद लागलाय, सारखा दारू पिऊन येतो. हं? तुम्हाला सांगते एक जागा अशी ठेवीत नाही, अख्ख्या अंगाला मारितोय मला नुसतं चापकानी सटासट सटासट.
म्हणजे एकही जागा सोड ठेवली नाही त्यानं.
अहो म्हणजे जागा म्हणजे या बाई हे पाय हात, अहो, तुम्हाला सांगते या बाई हात नुसते सुजून ठेवले.
काय दंड केवढे सुचून ठेवले हो, फार पिवळे पडले पा.
हा हा पिवळे.
तर हा मग ते माराचे वळ.
हा हा आता का हा
अं, का हो मग तुमचं लग्न कधी झालं मला सांगा बरं.
अहो दादा मा लग्नाला आहे ना पाच सहा वर्ष झाले.
मग तू लग्नाच्याच पेत होता का?
हा अहो तो लग्नाच्या आधी पेत होता, पण मा बापाला फसवलं मग आम्हाला पाहुणे.
मग तो आपल्याला दारू पाजले त्याला फसवलं म्हणलं.
हा अहो म्हणजे काय झालं, जेव्हा पाहुणे पाहायला येते ना हा तेव्हा म्हण पोर लय चांगल्या नोकरीला आहे, तो काय दारू पित नाही असं तसं.
हा हा
मग मा बापाला वाटलं एवढं चांगलं पोर आहे, मग अं, दि दिलं मला तिडं दिलं.
बर.
तुम्हाला सांगते वरातीच्या दिवशीच पिऊन आला.
म्हणजे वरती वरतीच पेल होता का?
हा तुम्हाला सांगते व- वरातीत एवढा पेल होता, एवढा पेल होता, तुम्हाला सांगते इतका नाचत होता त्या कोणच्या गाण्यावर, नागिन नाच नागिन डान्स करतो.
मग वरतीच ठोकलं का मग? हा नाग नागी नाचत होता का?
हा आणि मलाही घेतो आता बोलून.
हा मग दोघांचं जुळण भाऊ एका दोघांचं नागन नागिन नाही का राहते.
म्हणजे म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचंय का तो ना एकदम हरामखोर आहे दा- साहेब.
हा मग आता त्याला काय आता हराम करे तरी तुम्हाला दोन पोर झालेच ना त्याच्यापासून.
अहो झाले ते कसे झाले मामानाला माहिती आहे, आता काय सांगा ते.
हा क- बरं कसे झाले खरं सांगा बरं, कसे झाले सांगा मला.
म्हणजे
म्हणजे कंप्लीट नोंदवून द्यायला पोरं कसे झाले मला सांगा.
अहो दादा आता एकच काय सांगू मी, काय बोलू?
अहो लाजू नका लाजू नका. तुम्हाला जर नवऱ्यावर कंप्लीट करायची आहे ना मग लाजायचं काय काम आहे?
हा
तुम्हाला जर रोज ठोकीत आहे तो, तुम्हाला एवढा त्रास चालू आहे म्हणजे सांगायला काय हरकत तुम्हाला?
हा
म्हणजे आम्हाला कंप्लेंट नोंदलं म्हणजे आम्हाला तो सापडल्यानंतर म्हणजे आम्हाला त्याला ठेसायला.
हा हा हा
सांगा पोरं कसे झाले सांगा. अहो पोरं कसे झाले
अ, पोर असेच झाले ना मग.
कसे?
म्हणजे आता क- हा हा
येता जाता येता जाता कुठं?
अहो म्हणजे आता जसे होते पोरं तसे झाले ना हो दादा, असे काय तुम्ही मला येडा.
तुम्हाला सांगितलं मला दादा बनवायचं नाही.
हा आव
हा माझं नाव दणके साहेब आहे. एका दणक्यात नीट करत असतो मी.
अहो द हा ना.
हा कोणता केस करायला आलं तर असं.
हम्म. अहो दणके साहेब पोर झाले आम्हाला, पण तो दारू सोडी ना हो. हा आणि ना लय छळ करतो साहेब, त्याच्यामुळे तुम्ही माहिती एवढी कंप्लीट फक्त.
बरं पहिलं पोर काही झालं मला सांगा. जाऊ दे बरं, पहिलं पोर काही झालं?
पहिलं पोर झालं ना लग्न झाले हो.
हा किती सण
हा लग्न झाले हो. अहो दादा एवढं लक्षात नाही हो मा आता.
म्हणजे पोरं झाले तरी तुमच्या घरात नाही. मग तुम्ही पोराची आई का काय गाडची? हा काय बोलायचं तुम्ही? कुठल्या नवऱ्याची कंप्लेंट घेऊन आले मा काय? पोरं झाले हे माहित नाही तुम्हाला?
अहो ते माहिती आहे ना मला.
मग मग का मग सांगणार का हो तुम्ही आम्हाला? हा आम्ही काय लिहायचं तर तुरा तुर लिहायचं का आम्ही कंप्लेंट मध्ये?
तुम्हाला सांगते मा तो गोट्या आहे ना.
कोणता सोट्या?
अहो सोट्या नाही हो, गोट्या म्हणजे मा पोराचं नाव आहे.
मग पोराचं नाव गोट्या.
हा.
बर, मागच्याच
अं, आणि मागच्याच नाव आहे ना अंडे.
म्हणजे गोट्या ना अंड्या.
हा.
अंड्या मागून झाला आणि गोट्या आधी झाला. गोट्या कसा झाला? खेळता खेळता झाला का?
काय खेळता काय?
मग तुम्ही खेळत होते ना काय बरं?
अहो दादा आता
तुम्हाला सांगितलं दादा मारायचं नाही बरं.
हा अहो अं, दणके साहेब काय झालं, आधी गोट्या झाला, मागून अंड्या झाला.
हा हा तो अंड्याचा नंतर पाहू, आधी गोट्या कसा झाला सांगा.
हा, अहो गोट्या आहे ना म्हणजे नाही का आमचं आधीच प्रेम होतं ना.
कधी लग्नाच्या आधी
हा, तवाच गोट्या पोटात होता मग.
तुमचं प्रेम होत आणि तू बघा मला काय म्हणली, मा बापाला फसवलं. हा, कसा झाला गोट्या?
अहो दादा गोट्या आहे ना म्हणजे आमचं आहे ना प्रेम होतं ना दोघांचं, त्याच्यामुळं गोट्या आहे ना आधीच मा पोटात होता.
हा.
आणि मग गोट्या पोटात राहिला, मग हे मा घरच्यांना समजलं ना, मग त्याच्यामुळे ना मा घरच्यांनी ना मग त्याच्याशी.
म्हणजे घरच्याला कसं काय समजलं?
अहो म्हणजे मा अहो मला ते उलट्या व्हायला लागल्या ना,
म्हणजे पोट दिसलं का तवाला? उलट्या
मग डॉक्टरकडे नेलं होतं ना.
तो आहे ना तो आपण.
हा, मग डॉक्टर म्हण तुमच्या मुलीला दिवस जायले.
हा
मग माझ्या वडील आहे ना लय रागीट आहे, माझ्या वडिलांनी मला लय हाणलं.
हा. हा
मला म्हण सांग कोणतं पोर आहे, मग मी ते दाखवून दिलं, मग त्याच्या संगच मला लग्न झालं.
मग लग्न झाल्या मग गोट्या
आणि मग लगेच दोन महिन्यात माझी डिलिव्हरी झाली आणि गोट्या झाला.
बरे काम केलं मग तुम्ही, बरे काम केलं.
हा
मग त्याची काय चूक आहे बिचारायची?
हा.
हा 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 बरं बरं.
त्याच्यानंतर अंड्या झाला.
हा अंड्या किती झाला?
अं, अंड्या आहे ना अं, गोट्या झाला आणि त्याच्यानंतर अं, नऊ महिने लगेच अंड्या झाला.
म्हणजे गोट्याच्या मागे लगेच नऊ महिने ना अंड्या झाला.
अंड्या. हा.
तुमचा पाळणा लय जवळ दिसतोय मला.
अं, हा जवळच पाळणा आहे मग.
हा हा ना, जर गोट्या जर दोन महिन्यात लग्न झालं, दोन महिन्यात आला आहे आणि लगेच अंड्या नऊ महिन्यात झाला. हा
बरं जाऊ द्या साहेब, ते काही महत्वाचं नाही, पण आता आहे ना गोट्याचा पप्पा आहे ना मला इतका त्रास देतो ना.
बरं आता तुला एक विचारू का बाई, नेमका गोट्याच्या लग्न व्हायच्या आधी नेमकं तवाला त्या पोरासंग लग्न लावलं, त्याच होतं तवाला गोट्या का दुसऱ्या संग लपड होतं तवाला?
हा. म्हणजे म्हणजे काय म्हणते दादा मला सम
हा दादा म्हणू नको बाई मला, तुला माय ना डोकं खरं सरकू नको माझं. माझं नाव दणके साहेब आहे.
अहो म्हणजे दणके साहेब तुम्ही असं काय म्हणून राहिले मला काही समजानाच.
अहो मी काय म्हणतोय, तुम्हाला जो पहिला गोट्या झाला बरोबर, तुम्ही ज्याच्या संग लग्न केलं मग त्याचं लपडं होतं का तुम्ही त्याच्या आधी दुसऱ्याचं लपडं होतं?
हा हा हा.
अहो नाही हो दादा, अहो गोट्याच्याच पप्पा संग लफडं होत मा.
आणि तुम्ही तर मला म्हण आमच्या बा आईबापाने मला फसवलं.
अहो आता तुमच्या ना लक्षात नाही येऊ राहिलं हो. म्हणजे आईबापांनी फसवलं म्हणजे गोट्याच्या पप्पांच्या आईबापांनी फसवलं. ते म्हण का आमचं पोर पेत नाही, पण तो पेत होता. आम्हाला ते माहित नव्हतं, मला सुद्धा माहिती नव्हतं. मग मी माझ्या आईवडिलांना म्हणले चांगले, मग जमलं आमचं लग्न.
मग तुला गोट्या वय परत तुला कळालं का पेतोय म्हणून?
हा नाही हो.
हा, आणि अंड्या वय परत कळालं का पेतोय म्हणून? हा,
अहो तेव्हा त्यांचा वासच येत नव्हता दारूचा.
माझी कोणती पेत होता?
हा
कोणती दारू याची बिगर वासाची मला सांग. त्या कंपनीतून मी वाटलं तर ट्रक भरून आणतो दारू.
अहो काय माहिती कोणती पेत होता.
हा, कोणती बिगर वासाची दारू मला सांग. अरे भारतात नाही झाला आपली बिगर वासाची दारू, आणि तू मग ती वास येत नव्हता, मग पोरं आणले कुठून तू?
अहो दादा आता तुम्हाला कसं सांगू, इकडं मा दुःख दुःखाचे दिवस आहे, तुम्ही असे काही प्रश्न विचारू राहिले.
काय दुःख आहे तवाला तुला? उलट तू खुश मध्ये काय दुःख आहे तुला?
अहो नाही हो दादा,
तुला गोट्या झाला आता अंड्या झाला. हा
अहो दादा शपथ तुम्हाला सांगते मी खुश नाहीये.
नाही
मला असं वाटू राहिले का जीव देऊन टाकावा आता, म्हणून मी इकडं आले कंप्लेंट द्यायला.
नाही, तुम्ही आल्या बरं झालं.
मग काय
मला कोणी जोडी नव्हतं, मला कोणी जोडी नव्हतं ना गप्पा माराया.
का आला म्हणजे तुम्ही काय मला टाइमपास करू आले का दादा इकडं?
मग मी इकडे ड्युटीला आहे,
मग कंप्लीट घ्या ना लिहून मग
इकडे नाही कंप्लेंट वाला पोलीस स्टेशनला.
पोलीस स्टेशनला.
हा,
मग एवढा वेळ का घेतला माझा तुम्ही?
अहो मला कोणी जोडी नाही ना टाइमपासला.
हो तुम्हाला लाज वाटते का साहेब?
ए लाज बीज काढू का आता, आतमध्ये टाकून देईल तुला, परत तुला गोट्या पाहायला भेटणार नाही आणि अंड्या पाहायला भेटणार नाही.
हा
हा
कधीच आज एक तास झाला तसं तुम्ही माझा इथे टाइमपास करू राहिले, मी येड्यावानी माझं दुःख सांगू राहिले तुम्हाला.
मग काही बोलत आहे काही चावळत आहे
हा मग तुम्ही एवढा वेळ काय करीत होते हो?
काय करत म्हणजे ऐकत होतो आम्हाला बोललो मी.
हा मला वाटलं कंप्लीट लिहून घेते काय.
हा येडाय मी, अशा बायाच्या कंप्लेंट नाही घेत मी.
अशा म्हणजे कशा?
तू गोट्या झाला अंड्या झाला, हा लग्नाच्या आधी गोट्या आणि लग्न झाल्या लगेच नऊ महिन्यात.
हा तुम्हाला काय करायचं आमच्या बाकीच्या गोष्टीशी?
हा कसं काय पाहिजे काय ही कोणती कोणती केस आहे अशी?
हा तुम्हाला कंप्लीट घेण्याशी मतलब आहे ना?
तुम्ही जा तिकडे साहेबा बरोबर मांडा, साहेब काय विचारतील ते सांगा त्यांना.
हा
मांडा का टाइमपास करू इकडं.
या असे तुम्ही ना खरंच समाजाला कलंक आहे सांगते.
हा कळलं काय ना, आमची झोप मोडली तुम्ही माहिती आहे उलट.
हा
हा
म्हणजे तुम्ही ड्युट्या करते नाही, झोपा काढते वाटतं इकडं.
हा जा द्या काय नाही.
हा एवढा वेळ घेतला माझा, मग एवढा विचारायची काय गरज होती तुम्हाला?
हा हा मला टाइमपासला कोणी नव्हतं. कोणा तुम्हीच?
तुमचं पोर कधी झालं, मग दुसरं कधी झालं? हा म्हणजे तुम्हाला का टाइमपासाची बाई वाटले का मी?
अहो काय झालं, मला बोल चालला कोण नव्हतं साहेबाने मला एकट्याला ड्युटीला पाठवलं.
हा तुम्हाला काय मीच भेटले का?
आता तुम्हीच आल्या ना तिकडे कोणी चाललं नाही दिवसभर.
तुमचं नाव साहेबांना सांगून देते आता मी.
हा द्या मा नाव सांगू द्या, मी साहेबाला सांग तुम्ही मला जोडी काय नाही पाठवली एखादं.
हा नाही नाही साहेबाला सांगते ना, तुमचे हवालदार ते दणके दादा आहे ना म्हणाल, हा ते मला काय काय प्रश्न विचारत होते, तुम तुम्हाला आहे ना नोकरीवरूनच खाली करते.
हा एखादा हवालदार मला जोडी काय नाही दिला. हा बर बर कर कर बाई, कर रे बाई कर.
हा पाहत राहा तुम्ही आता.
या हे रे बाई, गोट्या झाला ना अंड्या झाला न. हे रे बाई, या हीच हीच सांगा सुटली मला लग्नाच्या आधी गोट्या झाला आणि नंतर अंडा झाला नऊ महिन्यानं. अरे हीच हिनंच मा टाइमपास घेतलाय आणि हीच वर म्हणते का मा टाइमपास घेतला तुम्ही. मी हिला ड्युटीला बसेल, हिला पोलीस स्टेशन दिसत नाही का? आचारसंहिता चालू आहे, हा इलेक्शन चालू आहे. हा अरे रे बाई, हिनं पोलीस स्टेशनला जायचं, साहेब बसेल तिकडे नोंदून द्यायची कंप्लीट. इकडे बसली बाहेर डोक्यात का आला की म्हणा गो गोट्या झाला ना अंडा झाला, काय कौतुकाने सांगायला आली इकडं.